हो, नको नको.
एक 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 टेंबरेंचं राहिले आमचे अर्धे.
सगळ्याचं नाही घेत.
विचारणार आहे का मी
नाही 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 दोन
थांबा दोन मिनिटं, सेट नाही केला, हात थोडी घेऊन उभा आहे आम्ही सर. तुम्ही त्यांना मग बोलतात का?
टेंबरे. हा
थांबू काय? थांबवायला सांगू काय? हो सर, थांबा काय दोन मिनटं, परत बोलायला लावेन. बस प्रश्न विचारून परत.
तुम्ही किती लोक आहे असे?
साहेब, दीक्षाभूमीच्या इथे आंदोलन चालू आहे, आंबेडकर अनुयायींकडनं चालू आहे. त्या ठिकाणी जे बांधकाम होत आहे स्तूपच्या खाली पार्किंगचा वाद जो चालू आहे, त्यावरून हे आंदोलन आता कुठेतरी चिघळल्याचं पाहायला मिळत आहे. काय आपली प्रतिक्रिया?
मला असं वाटते का त्यांना विचारात घेऊनच ते बांधकाम करायला पाहिजे.
काढायला लागेल तो.
हा काही विषय इंजिनियरचा नाही आहे. त्या अनुयांना जे वाटत असेल त्या पद्धतीने बांधकाम करावं, साधा आणि सोपा विषय.
हे ऐतिहासिक ऐतिहासिक स्तूप होतं आणि त्याला कुठेतरी धक्का लावण्याचा प्रयत्न होतोय.
हा, अशा पद्धतीनं करून हे केलं असेल तर त्याचा निषेधच आहे आणि त्याचा आम्ही विरोध करू. दुसरा असं का जे वीज माफी दिलेली आहे ती वीज माफी कोरडवाहू शेतकऱ्याला काही कामाची नाही आणि आत्महत्या कोरडवाहू शेतकऱ्याच्या होते.
हा.
वीज माफी दिली, आम्ही स्वागतच करतोय सरकारचं, त्यांचा आभार मानतो. पण मी नेहमी हा मुद्दा मांडत आलो का कोरडवाहू शेतकरी आणि सिंचन उत्पादक शेतकरी. आता सिंचन उत्पादक शेतकऱ्याला पाणी भेटतं, विद्युत भेटतं, त्याचं फळ त्याला अवेळी पावसाची व्यवस्था होतं. त्या तुलनेत कोरडवाहू शेतकऱ्याला फार कमी योजनेचा लाभ मिळतो.
अहो काढा ना, चार वेळ विचारताय तुम्ही तेच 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 तेच.
जसा वीज माफ केली जेवढे पैसे तेवढे पैसे कोरडवाहू शेतकऱ्यांना सुद्धा मला वाटते माफ केले पाहिजे किंवा अतिरिक्त निधी दिला पाहिजे. त्याची ही तफावत जे वाढत चालली आहे ते थांबवणं फार गरजेचं आहे. दुसरं, दिव्यांगांसाठी पॅरा ऑलिम्पिक आणि ऑलिम्पिकच्या स्पर्धकांना जनरल खेळाडूला एक कोटी दिल्या जातं आणि त्याच ठिकाणी दिव्यांगाला फक्त तीस लाख रुपये दिल्या जातं. सुवर्ण पदक, त्याला सुवर्ण पदक भेटतंय. जनरल खेळाडूपेक्षा दिव्यांग खेळाडूला जास्त मेहनत करावं लागतं. हे कोण अफजल खानाची अवलाद आहे ते शोधून काढली पाहिजे.
पाय फक्त उचला पाय, हा बस झालं.
या सगळ्या प्रशासनामधला जो अफजल खान आहे त्याला आम्ही शोधून काढणार, त्याला ठोकणार धरून. का अशा पद्धतीचा भेदभाव करण्याचा प्रयत्न जर या धोरणामध्ये करत असेल, आता तुम्हाला तुम्ही सांगा सांगतोय का जनरल किंवा इतर खेळाडूला जर तेवढीच मेहनत घ्यावं लागतं, तेवढीच स्पर्धा होते आणि तेच दिव्यांगांना सुद्धा तेवढीच मेहनत करावं लागतं. पण अशा प्रकारचा भेदभाव करून जर सरकार चालत असेल, ते झाडीतले शुक्राचार्य कोण आहे ते आम्ही शोधू, त्याचं नाव भेटल्याबरोबर ठोकू.